हाय, मी अस्मिता. Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कैरीपासून दोन अगदी पटकन होणारे मस्त चवीचे चटकदार पदार्थ करणार आहोत. दोन्ही पदार्थ एकदम सोपे आहेत, करायला अगदी 10-10 मिनिटे लागतात, म्हणजे पटकन होणारे आहेत आणि चवीला इतके छान लागतात की जेवताना हे पदार्थ घेतले की नक्की दोन घास जेवण जास्त जाईल. तर करायला घेऊया. तर इथे मी एक तोतापुरी कैरी घेतलेली आहे. कैरीचा देठाकडचा भाग कापून घेते आणि याचं साल काढून घेते. या एकाच कैरीपासून आपण दोन मस्त चटकदार पदार्थ करणार आहोत, जे तुम्ही जेवताना तोंडी लावण्यासाठी घेऊ शकता. कैरी मी आता कापून घेते. इथे मी तोतापुरी कैरी वापरली कारण तोतापुरी कैरी थोडी कमी आंबट असते. तोतापुरी कैरीच्या ऐवजी दुसरी कुठलीही कैरी तुम्ही इथे वापरू शकता. कैरीचे थोडे असे मोठे पीस कापून झाल्यावर आता कैरीला लागलेला जो गर आहे तो सुरीने असा काढून घेते, कारण आज आपण kairichi chutney आणि कैरीचा मेथांबा असे दोन पदार्थ करणार आहोत. मेथांबा करण्यासाठी आपल्याला कैरीच्या बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत आणि चटणी करण्यासाठी कैरी आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. त्यामुळे ही जी ओबडधोबड कापलेली कैरी आहे ती आपण चटणीसाठी वापरू. तर कैरीच्या वाट्याला लागलेली सगळी कैरी मी काढून घेतलेली आहे आणि आता आपण काय करूया, ह्या जे मोठे मोठे पीस आहेत ते बाजूला करते, ज्याच्या आपण मेथांब्यासाठी बारीक बारीक फोडी करू आणि उरलेली कैरी जी आहे ती बाजूला ठेवून देऊ, जी आपण चटणीसाठी वापरणार आहोत. मेथांबा करण्यासाठी आता कैरीच्या फोडी कापून घेऊया. कैरीच्या फोडी मी थोड्या बारीक बारीकच कापते आहे, पण जर तुम्हाला मोठ्या फोडी आवडत असतील तर तुम्ही मोठ्या फोडी कापा. तर इथे आपली मेथांब्यासाठीची कैरी कापून झालेली आहे. कापलेली कैरी बाजूला ठेवून देते. मेथांबा आपण नंतर करणार आहोत, पण त्याआधी आपण चटणी करायला घेऊया. गॅसवर मी एक पॅन ठेवलं आहे. पॅनमध्ये एक चमचाभर तेल घालते. तेल गरम झालं की यामध्ये 6-7 हिरव्या मिरच्या घालते. डार्क रंगाच्या हिरव्या मिरच्या आहेत, तिखट मिरच्या आहेत. 10-12 लसणीच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. थोडं परतून घेऊया. यामध्ये एक चमचाभर जिरं घालते, अर्धी वाटी शेंगदाणे घालते. आता या सगळ्या गोष्टी आपल्याला छान भाजून घ्यायच्या आहेत. शेंगदाण्यांचा थोडासा रंग बदलेपर्यंत आणि शेंगदाणे तडतडेपर्यंत हे आपण भाजून घेऊयात. साधारण 3-4 मिनिट भाजल्यावर शेंगदाण्यांचा रंग बदललेला आहे, शेंगदाणे तडतडायला लागलेले आहेत, मिरच्यांनाही थोडेसे पांढरटसर डाग वर आलेले आहेत. तर इथे आपल्या सगळ्या गोष्टी अगदी मस्त भाजून झालेल्या आहेत. आता हे थोडं आपण गार होऊ देऊया, म्हणजे 5-1 मिनिट बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण मेथांबा करायला घेऊया. गॅसवर मी एक छोटी कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक चमचाभर तेल घालते. मेथांबा तर करायला एकदम सोपा आहे, पण चवीला असला भन्नाट लागतो. तेल तापलं आहे का चेक करायला मोहरीचे 1-2 दाणे घालून बघते. हे मोहरीचे दाणे तडतडायला लागलेले आहेत, म्हणजे तेल अगदी व्यवस्थित तापलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेते. मोहरी छान तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरं घालते.
यामध्ये अर्धा चमचा मेथी दाणे घालते आणि अर्धा चमचा बडीशोप घालते. तुम्हाला जर बडीशोप आवडत नसेल तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण मेथांबा खाताना 1-2 दाणे असे बडीशोपचे मध्ये आले की खूप छान लागतात. मेथांब्याला काही जण कचुंबर किंवा फोडणीची कैरी म्हणतात. यामध्ये थोडं हिंग घालते. फोडणीमध्ये हिंग नक्की घालायचं, हिंगामुळेच या मेथांब्याला खूपच छान स्वाद येतो. पाव चमचा हळद घालते आणि आता यामध्ये आपण बारीक चिरलेल्या कैरीच्या फोडी घालूयात. कैरीच्या फोडी फोडणीमध्ये व्यवस्थित मिसळून घेऊयात. आता यामध्ये मी अर्धा चमचा मिरची पावडर घालते. इथे मी काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे कारण मला हे खूप तिखट करायचं नाही आहे. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाढवा. यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिसळून घेऊयात. इथे मी अगदी थोड्या कैरीचा म्हणजे अर्ध्या कैरीचाच मेथांबा केलेला आहे. हा इन्स्टंट मेथांबा आहे जो अगदी पटकन संपणार आहे, म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे कैरी शिजण्यासाठी. त्यामुळे हा जास्त टिकणार नाही, पण हा लवकर संपणार आहे म्हणून मी थोडं पाणी घालून शिजवणार आहे. पण जर तुम्हाला जास्त कैरीचा मेथांबा करायचा असेल, जास्त दिवस टिकण्यासाठी करायचा असेल तर यामध्ये पाणी न घालता कैरी वाफेवरच शिजवून घ्या. तर यामध्ये मी अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यामुळे मेथांबा छान रसरशीत होतो. आता यावर मी झाकण ठेवते आणि 2-3 मिनिट कैऱ्यांना वाफ देऊन घेऊयात. मेथांब्याच्या कैऱ्या शिजत आहेत तोपर्यंत आपण इथे चटणी करून घेऊया. चटणीसाठी आपण हे जे मगाशी भाजून ठेवलं होतं ते बऱ्यापैकी गार झालेलं आहे, म्हणजे साधारण मिक्सरमधून फिरवण्याइतपत गार झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात हे काढून घेते. आता यामध्ये आपण बाजूला ठेवलेल्या कैरीच्या फोडी घालूया. कैरी जास्त आंबट नाही आहे म्हणून अर्धी कैरी यामध्ये मी घालते आहे. तुमच्याकडची कैरी जास्त आंबट असेल तर कैरी थोडी कमी घाला. मूठभर कोथिंबीर घालते, चवीपुरता मीठ घालते आणि 2 चमचे गूळ यामध्ये घालते आहे. तुम्हाला जर गोड आवडत नसेल तर तुम्ही गूळ नाही घातला तरी चालू शकतं, पण आंबट गोड तिखट चवीची ही चटणी खूपच छान लागते. मिक्सरमधून हे फिरवून घेऊया, पण खूप अगदी बारीक करायचं नाही आहे, थोडं जाडं मोठंच ठेवायचं आहे. तर अगदी झटकीपट अशी आपली ही कैरीची चटणी तयार झालेली आहे. ही चटणी चवीला खूपच छान लागते. अजून एक सांगायचं राहून गेलं, इथे मी शेंगदाणे वापरलेले आहेत, पण ज्यांच्याकडे शेंगदाण्यांचा जास्त वापर होत नाही, नारळ जास्त वापरतात, त्यांनी शेंगदाण्याऐवजी नारळ जर या चटणीत टाकलं तरीही चटणी खूप छान लागते. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असाल तर अशा इन्स्टंट आणि हेल्दी रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. साधारण 2-3 मिनिट या मेथांब्याच्या कैऱ्या मी वाफवून घेतलेल्या आहेत. सुरुवातीला घातलेलं पाणी अगदी थोडं होतं, त्यामुळे अजून थोडं पाणी मी यामध्ये घातलं, कारण मला असा थोडा रसरशीत मेथांबा करायचा होता. कैऱ्या अगदी व्यवस्थित शिजलेल्या आहेत, छान मऊ झाल्या आहेत. आता यामध्ये मी पाव वाटी गूळ घालते.
एखाद मिनिटातच गूळ वितळतो आणि गूळ वितळल्यावर याला अजून पाणी सुटतं. आता इथे गूळ वितळलेला आहे. आता याला फक्त एक आपण उकळी येऊ देऊया. तर इथे मेथांब्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे. इथे आपला अगदी झटकीपट असा मेथांबाही तयार झालेला आहे. हा मेथांबा चवीला खूप छान लागतो. आठवडाभर फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित टिकतो. तर आज केलेले हे दोन्ही पदार्थ जेवणाची लज्जत दुपटीने वाढवणारे आहेत.
तर आज आपण जे दोन पदार्थ केले म्हणजे मेथांबा आणि कैरीची चटणी, यातला कुठला पदार्थ तुम्हाला जास्त आवडला हे जरूर मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.